ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजीचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ एकच नंबर झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद. हो ना, नमस्कार. कुठले आपण?
चिंचखेडा.
चिचखेड्याचे शेतकरी ना?
शेतकरी.
जोडीची काय किंमत सांगता हो?
1.35.
1,35,000. जोड दाताला?
कडदात हवारी.
कडदातावर आहे का? बघू शकता मित्रांनो जोड. वडा बरं, थोडा फिरवा बरं. पहा मित्रांनो जोड, खिल्लार बैल जोड आहे. सगळ्या कामाच्या बोलीत राहील ना?
काय कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी मित्रांनो, बोली आहे सगळ्याची. आणा मारायची पण राहील का?
बैल सोळ बी धरणार नाही. डांबरेल सोडा, डांबरेज खाली धरा, कुठं धरा. 1.35.
शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो, चिचखेड्याचे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
संदीप दुबे.
दुबे.
मोबाईल नंबर आहे 9623970071.
जर कोणाला मित्रांनो हा बैल जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
लासूरगाव.
लासूरगाव. शेतकरी ना?
हा, शेतकरी.
जोडीची काय किंमत सांगता?
1.5.
1,05,000. दाताला कसा आहे?
कडदा दहावारी.
कडदात. कामात हो?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाची बोलीत ना? आणा मारायची बोल राहील ना?
सगळे बोली.
वडाभर थोडे पुढं. शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो आणि जोडी एकदम सारखी वारखी आहे. 1.5 म्हणले सांगायची, व्यवहारात होतील ना कमी जास्त?
कमी जादा होईल.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव भाऊसाहेब काकाजी हरिचंद्रे. मोबाईल नंबर 7767070726.
घरे घरे बैल चांगले घे.
ओपन 71ला.
ओपन सौदा. उघड उघड उघड, आजचे दिवस उघड धागड सौदा शेतकऱ्याला. मस्की हो, घेतले कोणी समोर नाही आणि इकडे. युट्यूबला येऊ तुम्ही. अरे एक द्या असले.
कोण आहे घेणार?
असं बरी.
झाला ना जोडीच व्यवहार झाला ना?
हो, झाला.
किती झाला?
71.
71,000ला. शेतकऱ्याला दिले का?
हा, थोडी आलेला.
शेतकऱ्याला दिले मित्रांनो. बघू शकता, इकडे दाखला वगैरे झालेला आहे, शेटनं दिलेलं आहे. दाताला कसा आहे जोड? काठ दातावर.
एवढं.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठले आपण?
वरजडी.
वरझडीचे. शर्यतीचा आहे का हो? शर्यतीचा बैल आहे मित्रांनो, बघू शकता. वडावर थोडा पुढं. एकच नंबर आहे मित्रांनो. दाताला कसं आहे?
दाताला चार दात आहे.
चार दात. छकडीला चालतो आहे ना?
हो.
छकडीचा आहे मित्रांनो. पळतो का चांगला?
हो, पळतो ना.
काय किंमत सांगता याची?
याची 1 लाख रुपये.
1 लाख सांगायची किंमत आहे. व्यवहारात होती ना कमी जास्त? पहा मित्रांनो, एकच नंबर चार दाती वासरू आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
चार दात पण आहे ना तो.
दाखवा बरं. हां, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
कल्याण दत्ता पटाडे, 9130309000.
जर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो तर नक्की संपर्क करा. फराज शेठ नमस्कार.
नमस्कार.
जोड दाताला कसा आहे हो?
कडदात करतो.
काठ दातावर. व्यवहार चालू आहे का? व्यवहार चालू आहे मित्रांनो या जोडीचा, बघू शकता. शेठ आहे इकडं. या जोडीचा व्यवहार चालू आहे. आणि पहा पब्लिक लासूर स्टेशन बाजारामध्ये पहा, गर्दीच गर्दी. शेठ, काय किंमत सांगता जोडीची?
सांगायला त्यांचे 1.10.
1.10 सांगायची. बाकी इकडं चालूच आहे.
हा घ्या पहिले ये चॅनल वाले तो बोलो बोलो भाऊ, काय नहीं, बोलो बोलो, हिसाब से बोलो भाऊ.
बोला तीन कम के भी.
अरे नहीं, वैसा नहीं, लेने का बोलो फिर काय की अरे मैं क्या बोला फिर, बात नहीं हो रही तो अच्छी.
क्या कर रहे हैं? मजाक कर रहे क्या तेरी? नहीं ना मजाक कर रहे क्या तुम्हारी? नहीं हो रहा, एक फोड़ के तुम्हाला भी वाटवला जान दो. मजाक नहीं कर रहे सेठ.
ईदी कमर ले ली.
हा.
जान दो. मजाक नहीं कर रहे हम. मजाक कर रहे क्या? ये सिर्फ तुम गारंटी दे रहे हो उसकी वजह से.
दिले बरं का?
दिले का?
हा.
केवढा झाला शेट व्यवहार?
ये भाई बैल खराब निघाले, तुमचे भाड्याने परत यावं, घेऊन यावं.
हा, चालेल चालेल.
बैल झुपून घे, खराब निघले त्याला मालक मी आहे.
बसल्या उठल्या.
हा, बसला शिवड्याला आणि बसक्यात मालक मी, हलका भारी तुझा.
हा, ते ना मग.
हा, बरोबर बरोबर आहे.
हा.
पूर्ण बोली झालेली मित्रांनो या ठिकाणी. इकडे दाखला आहे.
500 काही आपण देखलं.
हा.
मी काय सांगितलं?
ए बाय, बस या मारक्या हलका भारी तर राहणार एवढा.
शेवट काय ना.
सुरेश महादूर राठोड. हा वो व्यापारी बोलतो.
त्यांनी तर गेले, पण तो आपलं.
चौकडे चालत होतो, नाही चाललं असतं एवढे दिवस बैल नसते राहिले.
पहा मित्रांनो, जोडीचा व्यवहार चालू आहे तिकडं. या जोडीचा व्यवहार चालू आहे बघा. 1.5 लाख रुपये यांची सांगायची किंमत आहे. योगेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
शेटलाही मोठ्या मापाचा बैल आणला.
हा, मोठ्या मापाचाच भेटला ना आज.
बघू शकता मित्रांनो, शेटना एकदम मोठ्या मापाचा बैल आणलेला आहे. शेट, बोली काय काय राहणार याची?
सगळ्या कामाची बोली, बाईच्या पोराच्या 2 वर्षाच्या लेकराची बोली.
सगळ्या कामाची ना?
हा,
एकदम ताप्पड बैल आहे मित्रांनो.
2 वर्षाच्या लेकराची बोली.
सगळ्या बोलीत राहील ना?
हा,
वाडा बरं. मित्रांनो, बैल बघू शकता, एकदम मोठ्या मापाचा हा बैल आहे.
6 फूट आहे, 6 फूट.
परत ताकदीचा बैल आहे.
ट्रॅक्टर आहे,
ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर.
मोठा जॉईंट आहे.
पहा मित्रांनो, हा बैल किती मोठा आहे. शेट, किंमत काय म्हणली याची?
त्याचे 91,000 सांगितलं,
91 सांगायला. व्यवहारात होतील ना कमी जास्त?
कमी जादा होईल.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9325 43 10 80.
9325 43 10 80.
पाय दात पाय पाय अजून पाय बापले त्याला आण पुढं.
बैल मारीत नाही आणि मारल्याशिवाय राहणार नाही. कोण लेकरं झालं सोडायला लावा, मारल्याशिवाय राहणार नाही.
हा हा
हा जोड आहे काय त्याचा?
हा, तो जोड.
पण हा सिंगल विकायचा आहे का?
हा, सिंगल जोडीला आला तर जोडी पण देऊ, सिंगल आला सिंगल पण.
भयान मोठ्या मापाचा बैल आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
लय भयानक माप आणलेलं आहे तुम्ही बाजारात. एकदम मोठ्या मापाचा आणि ताकदीचा बैल आहे.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता शेठ जोडीची किंमत?
1,11,000.
1.11. कामाची बोली काय राहणार?
दोन्ही कांदी झुकून देऊ ना.
दोन्ही खांदी. वाडाभर थोडे. सांगायची किंमत आहे मित्रांनो 1.11. बाकी व्यवहारात कमी जास्त होणार आहे. जोडी बघू शकता, मापात आहे, सारखी सारखी. दाताला कसे विचारूया आपण. दाताला कसं आहे हो जोड? सहा सहा दोन्ही बी. हाना मारायची बोली राहील ना?
सगळे लहान लेकराची बोलीत देऊ बैल आपण.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हरिभाऊ पवार, बोरसर.
हां.
8668287800.
कोणाला जर जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
नाही जाऊ द्या, नाही इकलं तर टायरला जाऊ काय?
त्याच्यावरच गाडी थांबेल
बपुऱ्याचं नाही, बपुऱ्याचं नाही, बपुऱ्याचं नाही, बपुऱ्याचं नाही.
समाधान ते चांगलं होऊ राहिलं.
तू काय इकडे, तू आमच्याकडे पण पैसे देऊ राहिला का? बैलाचे देऊ राहिला ना.
नाही भाऊ, पण ते चांगलं होऊ राहिलं.
बैल पाय ना, येऊ का फिरव रे बैल.
नाही समाधान नको दे, दे तू चांगलं होऊ राहिलं आमचं.
नाही शेट, आम्हाला नाही. 8,000 नुसतं भाडं झालं त्यांना नाही जाईतलो.
जाऊ दे, बैल बी भेटले असं पाहिजे तिकडे. मग 8,000 जेव्हा भाडा दिला, बैल खुराटच घेतो मला.
किसकी है?
मग
उधार लेके थे तुमने?
बरं बांध रे, जाऊन दे. बरं आम्ही बोललो कधी जाऊन दे, अण्णा म्हणले ना.
नाही आपल्याला
गया वो उसके बाप था वो.
नाही अण्णा, मला नाही. मी आता तुम्हाला नाही म्हणलं.